तर आता आम्ही आलो swimming पूल मध्ये. आमचं तिकीट सगळे झालं. आता आम्ही जाणार आहोत स्विमिंग सूट घालायला आणि बाजूलाच आहे swimming पूल.
हा, लाव.
हे पाटला.
सरळ हात लाव ना. अरे काय नाही करत ते, हात लाव.
असं आता मी धरतो, असं असं उभा राहा.
हा हा हा
असं, हे असं, हे असं असं. हो बाय.
ए, हा काय नाही. वाव वाव, पप्पी घेतो, पा करतो.
ओ आरो पप्पी घेतो तुझी पप्पी पप्पी आरो.
तू पण कर. चालला तू तिकडे? काय आहे इकडे बघून सांग, काय आहे तिकडे?
Swimming pool.
Swimming pool. तुला स्विमिंग येतं? हा हा ओके. आता आला बघ माझा वाघ. उतर खाली आता, आता काही टेन्शन नाही. आहा, चला चला, चाली चाली करा. पाणी टाक त्याच्या अंगावर. अरू पाणी टाक त्याच्या अंगावर. टाक ए माऊली, याच्या अंगावर टाक. टाक, भिजव माऊली, भिजव माऊली. आलूच्या अंगावर पाणी टाक. ए माऊली, आरूच्या अंगावर टाक. नाही बरं, इकडे ये, इकडे या साईडला, या साईडला. ऐक माझं,
ये सृष्टी.
थांब. हा मी आहे ना, चल मी पण खाली येतो. पाण्यात मी पाण्यात येतो. पाण्यात येऊ मी? मी पाण्यात येऊ का? अरे डॅडीला राग येतो असं. चल. बघ ती छोटी बेबी कशी जाते बघ, हे बघ कशी गेली बघ. जा. हे आहे ना बाळा, टाईट आहे. चल चल, डॅडी येतात. नाही डुबत दादा, डॅडी आहेत ना. ते बघ, ते बघ कशी खेळती ते बघ. आहे चल.
डॅडी पटकन करा हो, जाऊ द्या मला.
हा, चल ये. काय येडा आहे रे तू तर.
हे पाय पकडायचे.
मी टाईट पकडतो तुला, मी सोडतच नाही तुला. ओके, हात धर, हात धर माझं.
काका जरा दात सोडा, खरं सांगते, खरं सांगते, दात सोडा.
हा येतो मी, येतो, उतर. हा ये ये. आयशा नाही, हा ये.
काकाही खोल आहे.
नाही मी धरलाय त्याला. ये खाली, ये खाली.
धरला की हे ते- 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 हे पकडायचं, हे पकडायचं तिकडे कल्याण तिकडे.
हा ये इथे सोड. इकडे इकडे ये.
अरे ह्या साईडला या साईडला पळत जातो इकडे.
आ
ए सुट्टीला
हो थांब आता दीदी बघू, दीदी दीदी बघूया. हा थांब थांब आता दीदी दीदी. आई वेडा आहे रे तू. आता सृष्टी जात आहे,
सृष्टी कमर खाली बाहेर आहे, उलटा फिर, उलटा फिर, उलटा फिर. मला भीती वाटते.
बघू सृष्टी जाते आहे.
अजून खाली पायऱ्या आहेत.
ते बरं आहे, त्याला इकडे घे, त्या साईडला घे त्याला.
ये खाली, ये खाली पायऱ्या आहे.
मस्त आहे त्याची डेअरिंग.
अरे ये, ये आहे.
अरे सृष्टी काय झालं?
कसा पोहतो पोह नीट पोह.
अरे ये खाली.
हो हात पाय मार, पाय मार वर, पाय मार पाय.
उभी राहा सृष्टी, उभी राहा.
दीदी वाह दीदी, दीदी वाह दीदी.
नहीं नहीं मतलब सृष्टी
सृष्टी.
उभी राहा.
ये इकडे या साईडला ये.
हा, राहा उभी. हा, सोड, हा सोड तिला.
अरे खाली
हा.
काय सृष्टी घाबरते बघा किती, आणि बाता एवढ्या मोठ्या मोठ्या केल्या.
ओ, नाही, खोल नाही, सेम आहे, सेम आहे सगळीकडे. हे बघ, सगळीकडे सेमच आहे का नाही? आपण एवढं मत
ए इकडे घ्या माऊलीला.
चल.
हा ओहो, आरू बघा, आरू बघा, घाबरला आरू. हा आरू घाबरलेला आहे.
लागलं त्यामुळे याच्यापुढे नाही जायचं.
बघू आता, बघू.
आडू उडी मारतोय का आता?
हा हा बोल बोल.
दोस्तों हम लोग अभी swimming पूल में आ गए हैं.
हाँ
पानी देखो बहुत ठंडा है.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
हाँ, पानी देखो बहुत ठंडा है. हा, आपलं झालं असतं बा.
शाहरुख इकडे.
हा ये, कमॉन डेअरिंग बाज, तुझ्या तू हिसाबान उतर, कमी पाणी इकडं पण. चल चल, ए बघ आरू बाबा, बघ बघ बघ, डेअरिंग बघ, डेअरिंग डेअरिंग बघ. हा जा रे बाळा, जा. हा जा, हा जा, चल. आरू मजा येते? एक नंबर. जा ना खाली मग, तो माऊली गेला बघ. मी दाखवू, मी हात धरू तुझ्या का? ए कोणी उडी मारली. पडशील पडशील पडशील, धरू दे मला तुला. अरे पडशील, अरे सरळ पकडू दे. बर ठीक आहे, ओके. One two three. परत एकदा. हा हा, एकदा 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 एकदा, फक्त एकदा. हा वन. ए ए ए, सोड सोड, शिकणार कसा? सोड, तो येतोय बरोबर. एक नंबर. ए ए ए, सृष्टीला फेक.
ए, हिला बाहेर काढ, ती स्वतः मारेल. ए ये बाहेर ये. अरे बघ, हिनं सृष्टीने मारली उडी आता तर. काय झालं? काय नाही, चल. अरे काय नाही वाटतो बा. बर बर, राहू दे, बर राहू दे, राहू दे. इथे इथे बस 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 बस. हा हा, बस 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 बस.
पकडून बस, पकडून बस.
काय झालं? बर ठीक आहे, ओके.
ओके, असं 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 करा.
हा, असं करा करा करा.
ए, पप्पा जागा पाणी उडव, पप्पा जागा पाणी उडव.
ए दत्ता, पडशील पडशील, मग बोल नको.
उडव उडव, भिजव पप्पाला, पप्पाला भिजव. पाट पाट पाट.
चला अरू, उडी मार. कमॉन आरू, कमॉन. माऊली, तू उडी मारून दाखव त्याला इकडे. बघ, माऊली आला बाहेर, थांब. बघ आता इकडे मारायची. कुठं मारणार तू? इकडे का इकडं? हा, उभा राहा मागे सर. त्याची पॅन्ट वर घे दीपक.
किती लांब मारते उडी. एक, दोन, तीन.
दोन तीन.
पडला का पायावर?
अरे हा बोला मग. आरू बघ घाबरट घाबरट आरू बघ, घाबरट आरू, घाबरट आरू. बाहेर घे, बाहेर घे.
अच्छा.
जा आरू घेऊन ये, आरू घेऊन येते. जा जा आरू.
मार उडी, अरे मार उडी.
हा घे आरू, ते घे. आरू उडी मार, घे. बावड्या, जा घेऊन ये आरू, घेऊन ये, घेऊन ये.
आय धरलंय मी, धरलंय धरलंय धरलंय.
सोड सोड सोड, जरा सोड की पाण्यात.
बस बस बस, व्हेरी गुड. ढकल ढकल अंकलला ढकल, अंकलला ढकल, अंकलला अंकलला ढकल. बरं राहू दे.
हा, आता उडी मारणार रे, आता उडी मारता थोडी. एक दोन तीन. हे पाय भाजते, पाय भाज.
ओके ओके
इथं इथं उभा राहा, इथं उभा राहा, इथं पाय भाजल, पाय भाजल.
येतो बरं. ओके.
हे चला, टाइम झाला, बाहेर या चला.
ए डान्स आली आली.
हे टाइम झाला, चल बाहेर झाला.
हम्म.
One, two, three,
आ, तू तू बडबडतो एकटाच.
बारी,
चल टाळी दे आता, चल. ए आरूकडे या सगळ्यांनी टाळी दे, टाळी मार दे टाळी पटकन. Friendship okay okay okay. ए आले सगळे. ए,
भिजव भिजव भिजव.
आरू भिज, ए, भिजवा आरूला.
उडी इकडं.
धरके त्याला. भिजवा भिजवा भिजवा. आरू पडणार बरं का खाली, बरं का. चला बाहेर या, बाहेर या. तिकीट पडलं. हा उतर आरू खाली, उतर आणि भिजव त्यांना.
हा, असं भिजव, असं भिजव, भिजव भिजव. काय करायचं? केस भूतासारखं दिसला. तुझी मार, मुटका मार.
चल तिथे मुटका मुटका. चल वन टू, नाही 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 नाही, चल वन, नाही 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 नाही, हा वन टू,
लांब माहिती जवळ नको मारू, लांब मार. नाही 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 मार, मार जोरात, जोरात मार की. अरे परत मार. अरे पीठ नाही, पळत पळत मार, पळत पळत मार.
हा हा घे घे घे,
पुढं पुढं उडी मार.
हा वन टू. खूप एन्जॉय चाललाय आरूचा, सर्वांचाच खूप एन्जॉय चाललाय.
अरे हे कापायला लागलाय, थरथर कापायला लागलाय.
थंडी वाजायला लागली आहे माऊलीला, थंडी वाजायला लागलेली आहे. उन्हात उभा कर अशा तऱ्हेने. आरू कसं वाटतंय?
चांगलं, पण थोडंसं गरम आहे.
थोडस गरम पाणी आहे, थंड होतंय, मजा आली.
नाही, थंड होत.
डोकं चोळ, डोकं चोळ, चल भिजा पटपट पटपट. ते खोल, ते खोल. तर झाला आमचा टाइम ओव्हर. एकच तासाचा होता हा swimming पूलचा टायमिंग. एका तासाचे वन ट्वेंटी रुपीज आम्ही पे केलेले आहेत आणि एक तास झाला आहे. तर आता इकडे रेन डान्स करतोय आरू, बघा डान्स कर आरू.
इकडे बघा, सगळे थंडीने कुडकुड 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 करत आहेत. तो पिंक घे ना सृष्टी तुझा, तो पिंक टॉवेल आहे.
दोन मिनिटं.
से, ओ, ओ, ये क्या डान्स है, क्या डान्स है. तर अ, बघू शकता आमची swimming झालेली आहे यार. लो दोघांनी पण खूप एन्जॉय केला. तर माऊली, कसा वाटला swimming पूल?
अच्छा.
आवडला तुला? एन्जॉय केला? आणि आरू आरू घाबरला ना? आरू घाबरला, आरू घाबरला. तर आजचा आमचा swimming पूलचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बोला, लाईक करा, बोल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.